बघा, एक व्यक्ती स्वतःच्या वेगाच्या पाचछेद तीन वेगाने ऑफिसला गेला तेव्हा तो तीन तास लवकर पोहोचतो, तर त्याचा मूळ वेग किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. एक सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे, जसं की डी बराबर टी मल्टिप्लाय व्ही, याचा अर्थ distance is equal to time multiply velocity, म्हणजे अंतर बराबर वेळ गुणिला वेग. हे सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे. हे अंतर आहे, उदाहरणार्थ हे मूळ अंतर, हा मूळचा त्याला ते अंतर कापण्यासाठी लागणारा वेळ, आणि मूळचं अंतर कापण्यासाठी हा त्याचा मूळचा वेग. याला जर समजा आम्ही संक्षिप्त केलं तर डी बराबर टी व्ही समीकरण एक तयार होते. गणित म्हणते एक व्यक्ती स्वतःच्या वेगाच्या पाचछेद तीन वेगाने ऑफिसला गेला तेव्हा तो तीन तास लवकर पोहोचतो. मग आता पोहोचण्यासाठी पूर्वीचा वेळ होता टी, आता गणित म्हणते हे झालेले बदल इथं टिपा. गणित म्हणते की आता तो तीन तास लवकर पोहोचतो, म्हणजे पूर्वीचा जो वेळ आहे टी त्यातून तीन तास लवकर पोहोचतो, याचा अर्थ तीन तास कमी लागतात, कमी म्हणजे वजा चिन्ह. ही झाली नवीन वेळ जेव्हा तो स्वतःच्या वेगाच्या पाचछेद तीन वेगाने जातो. मग अंतर कोणतं आहे? अंतर तेच आहे डी. एक गोष्ट तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे, वेळ काढण्याचं सूत्र अंतर भागीला वेग. अंतर हे तेच आहे डी, अंशस्थानी मांडा. आता वेग मांडायचा छेदस्थानी, का मांडायचा छेदस्थानी? तर वेळ काढण्याचं सूत्र अंतर भागीला वेग. व्यक्ती स्वतःच्या वेगाच्या पाचछेद तीन वेगाने ऑफिसला गेला, म्हणजे पूर्वीचा वेग व्ही, आता पूर्वीच्या वेगाच्या पाचछेद तीन, पूर्वीचा वेग व्ही च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, पाच छेद तीन वेगाने गेल्यास ऑफिसला जाण्यासाठी तीन तास कमी लागतात. अशा पद्धतीची ही मांडणी लेकरांनो. टी वजा तीन बराबर हे डी अंशामध्ये असेच हे व्ही आणि पाच यांचा गुणाकार पाच व्ही छेदस्थानी तीन. हा संयुक्त अपूर्णांक, इकडे लक्ष द्या, हा आहे संयुक्त अपूर्णांक आणि संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकातील छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्यावा लागतो, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. जसं की टी वजा तीन, मग आता हे तीन गेले डी सोबत गुणीला, अर्थात हे होणार तीन डी भागीला छेदस्थानी राहणार पाच व्ही. एखाद्या वेळेस कसं काय नाही कळालं, शंका कॉमेंटच्या माध्यमातून जरूर विचारा. हे समीकरण दोन तयार झालं लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या. समीकरण दोन मध्ये इथं लक्ष द्या, समीकरण दोन मध्ये डी ची किंमत ठेवा, डी ची किंमत ठेवा. आता समीकरण दोन पहिल्यांदा इथं मांडला, जसं की टी वजा तीन बराबर तीन डी भागीला पाच व्ही, हे समीकरण दोन आहे. हे टी वजा तीन असेच या तीन डी मधल्या डी ची किंमत कोणती, ही टी व्ही मांडा. मग आता तीन सोबत हे टी व्ही गुणीला मांडायचे, कंसात घ्या, छेदस्थानी पाच व्ही. लेकरांनो लक्ष द्या, टी वजा तीन बराबर हे तीन आणि टी व्ही यांचा गुणाकार कसा येणार, तर तीन टी व्ही परस्परांना गुणीला, छेदस्थानी पाच व्ही, हे व्ही व्ही खलास झाले सर. ओके, मग आता टी वजा तीन बराबर अंशस्थानी तीन टी छेदस्थानी पाच उरतात. आता हे पाच इकडं परस्पर विरुद्ध बाजूने जाताना या पदासोबत गुणीला स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर गुणीला स्वरूपात मांडावी लागते सर. हे ठोकताळे पाठ करा सगळे. म्हणजे पाच कंसामध्ये टी वजा तीन बराबर तीन टी, लक्ष द्या. आता पाच कंसातील पदाला गुणीला म्हणजे पाच गुणीला टी, पाच टी वजा पाच तिरी पंधरा बराबर तीन टी. लेकरांनो हे तीन टी पाच टी कडे येताना वजा स्वरूपात आणि हे पंधरा वजा असलेले तिकडे जाताना अधिक स्वरूपात मांडावे लागतात. मग ही वजाबाकी दोन टी बराबर पंधरा, या टी ला एकटं करा, पंधराकडे जाताना दोन भागीला स्वरूपात आणि टी बराबर काय, तर हा साडेसात न गेलेला भाग. त्याचा मूळ वेग किती सर, त्याचा मूळ वेग साडेसात किलोमीटर प्रति तास. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघ सर निमित्त माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली त्या ग्रुपमध्ये दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिकातील विविध प्रश्नांचा सराव अंगी वेगळंच बळ, ऊर्जा, आत्मविश्वास, साहस निर्माण करण्याला कारणीभूत ठरतो. आणि हे यशाचं गमक, हा अनुभव यशाचा आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. अंतर वेळ वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.